चला मित्रांनो, आपण छानशी टू डिजिट करू. चला टू डिजिट बेरीज, टू डिजिट बेरीज करूया न वेळ घालता. चला तर सुरू करूया.
बघा बरं किती आहे बेटा हे?
4
हे इकडे इकडे 9 + 4, नाईनच्या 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 लाईन मारा.
9
1 2 3 4 5 6.
1 2 3 4 5 6 8 9.
शाबाश, हळूने मारा. हां, 4च्या मारा.
1 2 3 4.
बघा किती होतात.
1
आता हे आहेत 9, 10,
11 12 13.
13 सीला 3, इथं 3 लिहा, 3 कॅरी 1, 1 कॅरी करा. 4च्या डोक्यावर द्यायचा, 4च्या डोक्यावर. हां, 4च्या डोक्यावर द्या. हां, शाबाश. हां, हे कट आहे. हां, याला कट करायचं आहे असं. मग नंतर रबर नाही, हां तुमच्याकडे इरेजर आहे, मग इरेज करायचं. बघा आता 4 + 1 5.
5
मग ठीक आहे, एक काम करा आता ह्या 1ची एक रेष मारा, इथे मारा एक रेष. शाबाश. ह्या 4च्या रेष मारा पुन्हा, ह्या 4च्या इकडे 4 मारा,
1
वेगळ्या वेगळ्या 4च्या मारा. 1,
1 2 3 4.
आता 3च्या मारा, इथे खाली इथेच मारा.
1 2 3.
आता ह्या ह्या आणि ह्या सगळ्या लाईन्स मोजा.
1 2 3 4 5 6 7 8.
शाबास, इथे 8 लिहा, इथे 8 लिहा. राईट, अशा प्रकारे आलेलं आहे गणित दिदी. चला बघा हे किती येतं? 5.
5.
5च्या 5 लाईन्स मारा.
1 2 3 4 5.
हां, आता 4च्या 4 लाईन्स मारा.
1 2 3 4.
मोजा त्या सगळ्या पटापट.
1 2 3 4 5 6 7 8 9.
9, इथे 9 लिहा मग खाली. शाबाश. हां, हे किती आहेत?
4.
मग 4च्या लाईन इकडनं मारा.
1 2 3 4.
हां, हे 6 आहेत, हे 6च्या लाईन्स मारा खाली.
1 2 3 4 5 6.
हां, मोजा सगळ्या पटापट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथं 10.
शाबाश, 10. राईट, अशा प्रकारे तिचं गणित आलेलं आहे. Bye, thank you.
Thank you.